मिथ आहे की जेनरिक औषध, अरे ते बोगस आहे, असं सरळ लोक बोलून मोकळे होतात. तर आत्ता तुम्ही म्हणालात की 95% जेनेरिक आणि 5% मग इतर, तर हा जो डिफरन्स आहे 95 आणि 5मधला, तर ह्याच्यातला प्रोडक्शन कॉस्टचा आणि त्याच्या क्वालिटीचा डिफरन्स काय नेमका?
नाही, क्वालिटीचा डिफरन्स काहीच नाही आहे. तुम्ही जसं म्हणालात की बोगसचा जो विषय तुम्ही म्हणताय ना, अहो पण लोकांकडे पैसेच नाही आहेत ना घेण्याकरता. ब्रँडेड 10-10 हजार रुपयांची गोष्ट घेणार का आणि तीच क्वालिटीची गोष्ट त्याच मॅन्युफॅक्चरिंगमधनं आपण आपलं नाव लावून लोकांपर्यंत पोहोचवतो. मेडिसिन्स की अशी गोष्ट नाही की कोणी कोणाच्या घरामध्ये बनवू शकतं, त्याला ऑफिशियल FDAचे रूल्स फॉलो करायला लागतात, तरच जाऊन ती गोष्ट बाहेर येणार आहे. तर हे जे तुम्ही जसं म्हणता बोगस वगैरे, हे MNC कंपनीजने या गोष्टी जर का बाहेर नाही पोहोचल्या बोगस वगैरे, तर त्यांच्या गोष्टी कोण घेणार आहे का महागाच्या? नाही घेणार कोण. त्यांना हे करणं ही त्यांच्याकरता काळाची गरज नाही, आपल्याकरता लोकांना अवेअरनेस करणं डायरेक्ट, मला वाटतं ही आपल्याकरता गरज आहे आणि आपण करतो.
नाही, आता म्हणजे ब्रँडेड वस्तू आपण जेव्हा घेतो तेव्हा थोडासा डिफरन्स असा असतो की 19-20चा फरक असतोच प्रत्येक गोष्टीमध्ये.
नाही,
तर हा फरक म्हणजे कारण शेवटी ती क्रिटिकल गोष्ट असते. एखादा पेशंट जेव्हा बेडवर असतो तेव्हा त्याला ते क्वालिटी सप्लाय होणं तर ते महत्त्वाचं असतं त्यावेळी. तर त्याच्यातला जो डिफरन्स आहे.
पहिली गोष्ट मी तुम्हाला दोन मधलं एक गोष्ट, ब्रँडेड म्हणजे तुम्ही आता मला सांगा डोलो नाहीतर क्रोसिन, हे दोघांपैकी ब्रँडेड कुठलं आहे तुमच्या दृष्टीने? सेम आहे ना, बरोबर आहे. आता हेच कोणाकडे जास्ती पैसे तो त्याला ब्रँड बनवून टाकतो, पण आहे काय दोघांमध्ये? पॅरासिटामॉल आहे. आपण पॅरासिटामॉल लोकांपर्यंत पोहोचवतोय, आपण ॲझिथ्रोमायसिन लोकांपर्यंत पोहोचवतोय. हेच कन्फ्युजनचे MNC कंपनीने एवढ्या वर्ष क्रिएट केलं, आपल्या खिशातनं 10 रुपयांच्या गोष्टी करता आपल्याला 1000 रुपये घेतले गेले, ते आपण कुठे ना कुठेतरी सर बंद करतोय.
पण मग हा जो आता की पॅरासिटामॉल म्हणा, ॲझिथ्रोमायसिन म्हणा, असं तर ते आता होताना दिसतंय, म्हणजे पॉझिटिव्ह चेंज आहे.
खूप म्हणजे सर आपल्या एकेका आउटलेटवरनं दर वर्ष दर महिन्याला खूप कंपल्सरी झालं ना आता त्यांना जनरिक नाव मोठ्या अक्षरामध्ये लिहायचंच आहे वरती.
नाही नाही, पण डॉक्टरांच्याकडून पण मग आता जे जेनरिक आधारच्या म्हणजे त्या दुकानांमध्ये जी औषधं मिळतात तर त्याच्या म्हणजे ती जेनरिक औषधं आहेत, पण त्याच्यावर मग जेनरिक आधार असं ब्रँड असतो.
हो हो, येस, ट्रस्ट व्हॅल्यू करता आपण लावलो सगळ्यांवरती.
तर मग तुम्ही आता किती प्रकारची औषधं जेनरिक आधार म्हणून तुम्ही देता?
सर आपण we are the India's first company to introduce around 400 molecules in our own brand. वर्ष वर्ष लागतात मोठ्या मोठ्या कंपनीज ते बनवायला. आपले आउटलेट्स असल्यामुळे आपण 400पेक्षा जास्ती मॉलिक्युल्स आपले स्वतःचे आहेत आता. आणि ते लोक एकदा सिनियर सिटीजन्स येतात दर महिन्याला येऊन आपल्याकडे, हे बघा ते मेडिसिनचा फोटो आला बघा मागे. सो हे जे मॉलिक्युल्स आहेत सगळे फार्मासिस्ट आहेत, M Pharm B Pharm केलेले लोक आहेत, ते आपली अख्खी टीम आहे आज पूर्ण देशामध्ये. सो मला वाटते की या गोष्टीवरती आपण काम करतो.
आता मला सांग की तुझं पुढचं 5 वर्षाचं, 10 वर्षाचं, 25 वर्षाचं तू काय बघतोस याच्यामध्ये टप्प्याटप्प्याने? म्हणजे हा शेवटचा प्रश्न आहे की तू काय म्हणजे तू काय काय ग्रोथ बघतोस जेनेरिक आधारच्या दृष्टीनं तुला आणखीन आता म्हणजे आता हा विषय तर आता झाला एस्टॅब्लिश, त्याच्याबद्दलचा अवेअरनेस पुरेशा प्रमाणामध्ये झालेला आहे, तर मग तुला आणखीन वेगळं काही खुणावतंय का की ज्याच्यामध्ये असंच काहीतरी आपण करावं असं तुला वाटतंय? तू वेगळा काही आणखीन विचार करतोयस का?
नाही, मला तर वाटतं की जनरिक आधारमध्ये जो प्रॉब्लेम आहे त्याच्यामध्ये आज तुम्ही म्हणाल की मी जर का पोचलो तर मला वाटतं की मी आज 1% पण नाही पोचलोय. मार्केट एवढं मोठं आहे, इंडस्ट्री एवढी मोठी आहे.
मार्केट हे कितीच आहे आपलं फार्म?
मार्केट इंडियाचं as per numbers currently $70 billion आहे.
हो.
मला वाटते की जेवढं काम आपण करू शकतो तेवढं कमी आहे. मला वाटते पुढच्या 5-10 वर्षामध्ये मला आपल्या तिथपर्यंत पोचायचं आहे आणि ते लीड करायचं आहे. आणि मला वाटते महाराष्ट्रातनं आजपर्यंत आपल्या फोर्ब्सच्या या लिस्टमध्ये मला वाटते कोण नाही आहे. मला वाटते की आपल्या आशीर्वादाने जर का पहिला मी जरी झालो तरी that will be one of the important pillar.
Arjun, माझा.
कट्ट्याच्या शेवटाला एकच प्रश्न विचारते अर्जुन, की 2-3 वर्षांपूर्वी साधारण महाराष्ट्रानं दोन चिमुकल्या मुलींच्या केसेस पाहिल्या ज्यांना दोन चिमुकल्या मुलींच्या केसेस पाहिल्या ज्यांना SMA type 1 आजार होता, स्पायनल मस्क्युलर ॲट्रोफी. त्याचं जे इंजेक्शन होतं ते इम्पोर्ट करावं लागणार होतं, ज्याचा खर्च कोट्यवधी रुपयांचा होता आणि पब्लिक क्राऊड फंडिंगच्या माध्यमातून एका कुटुंबाने ते इंजेक्शन उभं केलं, सरकारनेही मदत केली. पण ती प्रोसेस जी आहे ती खूप किचकट आहे, तेवढीच पैसे त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करावे लागणारी ती प्रोसेस आहे. अशा पद्धतीच्या औषधांप्रती तुझा काही दृष्टिकोन किंवा तसं तुझं काही प्लॅनिंग आहे नजीकच्या काळात?
इच्छा खूप आहे, पण मला वाटते की ज्या गोष्टी जेव्हा मतलब आता जेवढं आपल्याप्रमाणे माझ्याप्रमाणे ही तर फक्त सुरुवात आहे, लोकांकरता खरंच खूप करायचं आहे. आणि मला वाटते जे मेडिसिन्स तुम्ही म्हणताय 15 करोडांचं ते जे म्हणतात 15 करोडचं मला वाटतं ते मेडिसिन्स होतं, ते मला वाटतं पेटंट आहे, त्याच्यामुळे एवढी खूप महाग ते औषध आहे.
हो,
इन फ्युचर जर का देवाच्या कृपेने तेवढं जर का मी काय चांगलं झालो तर नक्की हे जेवढं पण क्राऊड फंडिंग माझ्याकडनं त्या मेडिसिन्स करता होईल तेवढं मी नक्की देईन. आणि आपण स्वतः जर का ते बनवू शकलो तरी आपण अशा काय मेडिसिन्सवरती नक्कीच काम करू.
खरं तर असं म्हणतात की तुम्हाला तुमची उपजीविका व्यवस्थित चालवायची असेल तर तुम्ही मेडिकल टाका, मेडिकल उघडा, कारण का लोक आजारी.